संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्या पुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही.
छगन भुजबळ यांची पुन्हा एकदा मंत्रिपदावर वर्णी लागल्यानंतर समाजसेविका अंजली दमानिया यांच्या संतापाचा विस्फोट झालाय. एकीकडे लोकांना स्वच्छ राजकारणाची अपेक्षा आणि दुसरीकडे पुन्हा एकदा जुन्या भ्रष्टाचारी चेहऱ्यांना पुढे आणण्याची धडपड, त्यामुळे त्या चांगल्याच बिथरल्या आहेत. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय, एक भ्रष्टाचारी गेला तर त्याच्या जागी दुसरा तसाच का, हे आम्हाला कळत नाहीये. हे सगळं लोकांच्या डोक्यावर जबरदस्तीनं थोपलं जातंय. आम्ही लढलो तरी काही फरक पडत नाही, असाच संदेश दिला जातोय. दमानिया म्हणाल्या की भुजबळ, खडसे, मुंडे या साऱ्यांविरुद्ध मी लढले, पण जे चाललंय त्यावरून वाटतं तुम्ही कितीही लढा आम्हाला फरक पडत नाही, असा मेसेजच सरकारकडून मिळतोय. त्या आता एका मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर आहेत. मी आज संध्याकाळपर्यंत ठरवणार आहे की महाराष्ट्रात भ्रष्टाचाराविरुद्ध लढा द्यायचा की नाही, असं त्या ठामपणे म्हणाल्या.
ताई, आज शपथविधी घेत आहेत धनंजय मुंडे. अनेक वेळा तुम्ही लढा दिलेला आहे आणि आज ते मंत्री म्हणून शपथ घेत आहेत. काय तुमच्या भावना?
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाहीत. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या मन भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जातंय. मला आणि काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. तुम्ही मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय. म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्या पुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता.
राजकारणात काय चाललंय हे कुणालाच समजेनासं झालंय, पण अंजली दमानिया मात्र सिस्टमला आरसा दाखवण्यासाठी सज्ज असल्याचं दिसतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.